हवामान बदलामुळे शेतीचं मोठं नुकसान होत असल्याचं चित्र सध्या राज्यात पाहायला मिळतंय. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातही वादळी वाऱ्यासह शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आता थेट राज्यमंत्री इंद्रनील नाईक पोहोचले आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
गेल्या दोन दिवसांपूर्वी यवतमाळ जिल्ह्याला वादळी वाऱ्याने अक्षरशः झोडपून काढले आहे. या वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका बसला तो पुसद तालुक्यातील शेतकऱ्यांना. अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं भुईसपाट झाली आहेत. यातच प्राध्यापक गोविंद फुके यांच्या केळीच्या बागेचं तर पूर्णपणे होत्याचं नव्हतं झालं आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या कष्टाचं फळ मातीमोल झाल्याचं पाहून त्यांना धीर देण्याकरिता आणि नुकसानाची पाहणी करण्याकरिता राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक स्वतः पुसद तालुक्यात पोहोचलेत. त्यांनी प्रत्येक नुकसानग्रस्त शेतीची बारकाईने पाहणी केली आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्यात. यावेळी बोलताना मंत्री नाईक यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून तुम्हाला तत्काळ शासकीय मदत मिळवून देऊ, असं आश्वासन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिलंय. त्यांच्या या भेटीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे.
तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करत राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी मदतीचं आश्वासन दिलं आहे. आता प्रशासकीय स्तरावर ही मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत कधी पोहोचते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.